Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कुरकुरीत बटाटा भजीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि पाऊस पडल्यानंतर गरमागरम कांदा भजी, बटाटे भजी किंवा भज्यांचे कुठलेही प्रकार तर मग सर्वांनाच आवडतात आणि आज तीच रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कुरकुरीत अशी बटाट्याची भाजी भज्यांची रेसिपी आज तुमच्यावर मी शेअर करणार आहे. तर एक बटाटा घेतलेला आहे, छोटे आकाराचे असतील तर फारच छान किंवा मग मोठा असेल तर असा एक बटाटा घ्या, सोलून घ्यायचं, साल काढून घ्यायची आणि एका मोठ्या परातीत पाणी घ्यायचं, त्यामध्ये असे स्लाईस करून किसून घ्यायच्या. लक्षात ठेवायचं, स्लाईस अशा पातळ असल्या पाहिजे म्हणजे ते लवकर शिजून येतात किंवा फ्राय होतात. आता ते किसून पाण्यात ठेवायच्या म्हणजे काळे पडणार नाही बटाटा. एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि दोन चिमूट ओवा घेतलेला आहे. डायजेशनसाठी बेसन पीठ थोडंसं हार्ड असते तर ओवा टाकायचा. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे पाव चम्मच, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि पाव चम्मच लाल तिखट घेतलेलं आहे ते टाकले. एक चिमूट खायचा सोडा आहे आणि गरजेनुसार पाणी टाकायचं. लक्षात ठेवायचं की पाणी एकदम घाईत न टाकता थोडं थोडं करून टाकायचं, म्हणजे आपल्याला बॅटर किती पातळ आणि घट्ट पाहिजे ते लक्षात येते. अगदी पातळ बॅटर करायचं नाही. आणि दोन चिमूट हळद टाकलेली आहे मी, सुरुवातीला न टाकता आता टाकलेली आहे. आणि पाणी एकदम थोडं थोडं ॲड करत जायचं. आता बघू शकता बेसन पीठ असं भिजून घेतलेलं आहे की ते एकदम पातळ नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे. जवळपास याला एक वाटी पाणी असं ॲड केलेलं आहे, एक वाटीला थोडं कमी. तर त्यामध्ये बटाट्याचे स्लाइस करून घेतलेले आहेत ते टाकलेले आहेत. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं कढईमध्ये. गॅसची फ्लेम हाय ठेवायची, कमी गॅसची फ्लेम अजिबात ठेवायची नाही, कारण ते मग तेल जास्त ॲब्झॉर्ब करू शकतात. तर गॅसची फ्लेम हाय करून हे छान कुरकुरीत असे बटाटे भजी तळून घ्यायची. आणि जेव्हा आपण बटाट्याचे चकत्या करतो, स्लाइस करून घेतो, तेव्हा ते पातळ करून घ्यायच्या, जेणेकरून तुमचा बटाटा जे बटाटा भजी आहेत ते लवकर फ्राय होतील. आणि गॅसची फ्लेम हाय ठेवून असे बटाटे भजी फ्राय करून घ्यायचे व्यवस्थित. एक साईड झाल्यानंतर दुसरी साईड व्यवस्थित तळून घ्यायची.
अगदी झटपट होणारे, कमी वेळात आणि खायला अतिशय चविष्ट असे बटाटा भजी आहेत. अगदी पाच ते सहा मिनिटात हे भजी तयार होतात. तर बघू शकता मस्तपैकी बटाटे भजी तयार आहेत. आता आपल्याला जे वडापावला चटणी मिळते ती बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी भजे बटाटा भजे तळल्यानंतर जे बॅटर उरलेलं आहे त्यामधून असे भजे त काढून घ्यायचे. म्हणजे आपल्याला जी वडापावला चटणी मिळते, लाल चटणी, लसूण चटणी, ती बनवायची आहे तर त्यासाठी. आणि ते तळून व्यवस्थित घेतल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेते आहे. मिरच्या तळून तेही तुम्ही त्यासोबत खाऊ शकता किंवा या चटणीबरोबरही खूप छान लागतात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तळून घेतलेला बटाटा भजीचा जो चुरा होता तो टाकलेला आहे आणि लसूण पाकळ्या न सोलता लसूण टाकलेला आहे. चार ते पाच लसूण सोलून न टाकता त्याचे सालसकट टाकावे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. इथं जवळपास मी पाव चम्मचला थोडं कमी आणि लाल मिरची पावडर आहे ती टाकलेली आहे पाव चम्मच. मिक्सरमध्ये व्यवस्थित हे बारीक करून घ्यायचं. बघू शकता अशी जाडसर, एकदम बारीकही निघत नाही, व्यवस्थित अशी मिक्सरमधून फिरून घेतलेली आहे. आणि बटाटा भजीसोबत खाण्यासाठी चटणी तयार झालेली आहे, लाल चटणी, लसूण चटणी म्हणा. तर अशा पद्धतीने मी बटाटा भजी तयार केलेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असतील तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आणि बघू शकता खूप छान दिसत आहे आणि खायलाही तितकेच छान झालेले आहेत. तर या पावसाळ्यामध्ये कुरकुरीत अशी बटाटा भजी बनवून बघा आणि आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.